शेतकरी बंधू नमस्कार. आज 27/6/2024ला आपण कोरियन कार्पेट लॉन, हे लॉन बऱ्याच आपण हॉस्पिटल असेल, त्याचबरोबर कॉलेज असेल, मेडिकल कॉलेज असेल, अशा ठिकाणी आपण हे कोरियन कार्पेट लॉन देत असतो. त्याचबरोबर आजच्या गाडीमध्ये माझ्या शोची झाडं आहेत. हे आपण आंबा रिसॉर्टला लोडिंग करत आहोत. आंबा रिसॉर्ट म्हणून आंबा घाटातील मोठं जे ठिकाण आहे, जे मोठं हॉटेल आहे आंबा रिसॉर्ट म्हणून, त्यासाठी आपलं लोडिंग चाललेलं आहे. आता ह्या गाडीमध्ये मी ख्रिस्तियान असेल, कोनोकार्पस कंपाऊंडसाठी हे सर्व झाडं आज लोडिंग आहेत आपली. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. बुकिंगनंतर सर्व ठिकाणी अशी रोपं घरपोच मिळतात. आमच्या नर्सरीचे सेल्समन श्री संभाजी मराठे यांच्या मार्गदर्शनाखाली लोडिंग चालू आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रात आपण सर्व ठिकाणी बुकिंगनंतर रोपं घरपोच देतो आहे. सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन देतो आहे. आपल्याकडे कोरियन कार्पेट असेल, त्याचबरोबर गार्डनसाठी लागणारे सर्व प्लॅन्ट्स मिळत असतात शेतकरी बंधूंना. तसेच आपले कॉलेज, विद्यापीठ, पेट्रोल पंप ह्या ठिकाणी शोसाठी कोरियन कार्पेट लावलं जातं. अगदी मऊ प्रकारचे कोरियन कार्पेट लॉन असतं, सॉफ्टपणे आणि स्लो वाढत असतं. आता हे लागवडीपासून सर्व नियोजन दिल्यामुळे ते लॉन 100% जगतं. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सरासरी आपल्याला हे लॉन 20 रुपये स्क्वेअर फीट, 120 रुपयाला एक लादी बसत असते. क्वांटिटी जादा घेतली तर आपल्याला होलसेल दरामध्ये पण मिळत असतं. हे बुकिंगनंतर आपल्याला हे घरपोच मिळत असतात. बघू शकतो कोरियन कार्पेट लॉन असं आपल्याकडे प्लॉट आहेत. त्या प्लॉटमधील असे मशीन कट असतं 1 बाय 6चं. हे लॉन कट आपल्याला कटिंगमध्ये मिळत असतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. गार्डन मटेरियलसाठी लागणारे सर्व प्लॅन मिळतील.